नमस्कार, माझं नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानगंगा. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे नशिबाची साथ. या पुस्तकाचे लेखक आहे विजय विजय नागरे. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. या पुस्तकात खूप छान गोष्ट दिलेली आहे. या पुस्तकात दोन गोष्टी दिलेल्या होत्या. त्यापैकी मला या एक एक गोष्ट आवडलेली. या पुस्तकातल्या गोष्टी खूप छान आहेत आणि मला या पुस्तकातल्या गोष्टी खूप आवडल्या आहेत. या पुस्तकामध्ये दोन गोष्टी दिल्या आहेत. त्यातल्या मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. त्या दोन गोष्टींचं नाव आहे एका पहिल्या गोष्टीचं नाव आहे नशिबाची साथ, दुसऱ्या गोष्टीचं नाव आहे ओझं. यातली मला नशिबाची साथ ही गोष्ट खूप आवडलेली आहे. चला तर मी तुम्हाला या नशिबाची साथ ही गोष्ट सांगायला सुरुवात करत आहे. एक एक ज एक एक गाव होतं. ते गाव खूप मोठं होतं. ते गाव खूप चांगलं आणि सुंदर होतं. एके दिवशी त्या एके एके दिवशी ते ते त्या गावाच्या जवळ एक जंगल होतं. त्या जंगलामध्ये काही साधू राहत होते. त्या त्या जंगलामध्ये काही साधू राहत होते. आणि त्या गावाचं नाव होतं दुर्गापूर. दुर्गापूर हे गाव खूप मोठं आणि चांगलं होतं. त्या गावाचा राजा होता. राजा खूप घमंडी होता. राजाला एक मुलगा होता. ते खूप शांत होता. आणि एके दिवशी राजा एका शिकारीवर निघाला होता. मग नंतर त्याच्यासोबत त्याचा पुत्र पण निघाला होता. ते दोघंजणं शिकारीस निघाले होते. पण राजाचा पुत्र म्हणाला, "पिताजी, मी नाही का ना दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी जाऊन शिकार ढूंढतो आणि तुम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊन शिकार ढूंढा." ते राजा इतका घमंडी होता की ते खूप प्रजेवर खूप अन्याय आणि अत्याचार करत होता. ते ते समजा त्या साधूला आवडत नव्हतं. एके दिवशी मग नंतर ते ते त्याचा मुलगा तिकडं त्या त्या दुसरीकडे निघाला. ते दुसरीकडे निघाला शिकार धुंडायसाठी. तेव्हा त्या साधूला ध्यान आलं की ते शिकारीसाठी निघाले. मग नंतर मग नंतर ते साधू एका हरणांचा रूप घेतला आणि त्या साधूंना दोन हरणं त्याच्या शरीरातून बनवले. ते अचानक दोन हरणाच्या रूपात आला. एक हरण त्या राजाकडे गेला आणि एक हरण त्याच्या राजाच्या पुत्राकडे गेला. राजाच्या पुत्राला ते हरण दिसला. ते इतका चमचमीत हरण होता. त्यानं त्या हरणाच्या मागं लागला. त्या हरणाच्या मागं लागताना ते एका गुफेत पोहोचला. ते हरण त्या गुफेत गेला. त्या राजकुमारला माहीत नव्हतं की हे त्या साधूची चाल आहे. मग नंतर ते हरिण त्या राजकुमारला घेऊन एका दुनियात पोहोचला आणि त्याला तिथं बंदी बनवून ठेवून दिलं. मग राजकुमार म्हणाला, तू कोण आहे? तू इथं काय करत आहे? मला काहून तू इथं कैद करून ठेवलं आहे? मला सोड इथून, नाहीतर मी तुला मारून टाकील. तुला माहीत नाही मी कोण आहे. मी खूप मोठ्या राजाचा पुत्र आहे, तुला माहीत नाही. मग साधू म्हणाला, मला समद माहिती की तू कोणत्या राजाचा पुत्र आहे. तू दुर्गापूर या राजाचा पुत्र आहे. मला सगळं ठाऊक आहे. तुझ्या वडिलांनी खूप दुष्कर्म केलेले आहे. त्या समद्याचा पाप तुला भुगतं लागणार आता. मग ते मुलगा ते राजपुत्र म्हणाला, अहो अहो बाबा, पण तुम्ही नाही का माझ्या वडिलांचा राग म्यावर कशाला काढता? म्यावर कशाला काढता? तुम्ही सांगा मी काय करू? त्यामुळे तुम्ही मला माफ करा, माफ करसाल. मग ते साधू म्हणाला, मी तुला सांगतो की त्या वडिलांनी काय काय दुष्कर्म केले. त्या वडिलांनी दुसऱ्यांना खूप त्रास दिले. आणि इथंच ही गोष्ट संपती. मी तुम्हाला कशी वाटली तुम्हाला गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? या पुस्तकात अशीच खूप छान एक डबल गोष्ट आहे. तर इथंच ही गोष्ट संपती. धन्यवाद.